डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकारात्मक शुल्क धोरणानं भारत-अमेरिका व्यापारावर मोठा परिणाम होणार आहे. या धोरणाचा उद्देश अमेरिकेच्या व्यापार तुटीला कमी करणं आणि देशांतर्गत उत्पादनाला प्रोत्साहन देणं असं आहे. मात्र भारतासाठी हे धोरण आर्थिक आव्हान ठरणार आहे. अमेरिकेच्या या नवीन टेरिफचा भारतावर, महाराष्ट्रावर आणि आपल्या शेतकऱ्यांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काय परिणाम होईल हे समजून घेणार आहोत मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिल 2025 रोजी जाहीर केलेल्या नव्या धोरणानुसार भारताच्या सर्व निर्यात वस्तूंवर 26% प्रतिकारात्मक शुल्क लागू करण्यात आलं आहे. हे शुल्क 9 एप्रिल पासून प्रभावी होणार आहे. याआधी काही क्षेत्रांवर जसं इलेक्ट्रॉनिक्सवर 0.41% आणि रत्न व दागिन्यांवर 2.12% शुल्क होतं. 9 एप्रिल नंतर ते वाढणार आहे. हे नवीन बदल नेमके काय आहेत पाहूयात. सर्वसाधारण शुल्क 10% बेसलाईन टॅरिफ सर्व देशांवर लागू, ते 5 एप्रिल पासून. विशिष्ट क्षेत्रांसाठी जसं की भारताच्या स्टील, ॲल्युमिनियम आणि ऑटोमोबाईल निर्यातींवर 25% शुल्क कायम. मुक्त क्षेत्र, औषध निर्मिती, सेमीकंडक्टर्स, तांब आणि ऊर्जा उत्पादनं यांना नवीन शुल्कातून सूट आहे. याचा परिणाम काय होईल हे समजण्यासाठी भारत-अमेरिका व्यापार समजून घेणं आवश्यक आहे. भारत अमेरिकन उत्पादनांवर सरासरी 52% शुल्क लावतो, तर अमेरिका भारतीय उत्पादनांवर तुलनेनं खूपच कमी शुल्क लावत होती. त्यामुळे व्यापार संतुलन साधण्यासाठी हे नवीन टेरिफ लागू करण्यात आलं आहे, असं अमेरिकेचं म्हणणं आहे. अमेरिकेचा भारताशी 46 अब्जांचा व्यापार तुटीचा दावा असून ही तूट कमी करण्यासाठी ट्रम्प प्रशासनानं हे पाऊल उचललं आहे. या बदलाचा प्रभाव कोणत्या क्षेत्रांवर होणार आहे जाणून घेऊयात. ऑटोमोबाईल उद्योग. भारतीय ऑटोमोबाईल उद्योगाला मोठा फटका बसणार आहे. टाटा मोटर्स सारख्या कंपन्यांना महसुलात घट जाणवेल. अमेरिकेनं यापूर्वीच कार व ऑटो पार्ट्सवर 25% टेरिफ लावलं होतं, ज्यामुळे भारतीय कंपन्यांची स्पर्धात्मकता कमी होईल. दुसरं, रत्न आणि दागिने. रत्न व दागिन्यांच्या निर्यातीला सर्वाधिक फटका बसणार आहे. अमेरिका हा भारताच्या दागिने निर्यातीसाठी प्रमुख बाजार असून 9 अब्ज किमतीच्या वस्तू निर्यात केल्या जातात. नवीन शुल्कामुळे या क्षेत्राला मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. औषध निर्मिती. औषध निर्मिती क्षेत्र सध्या टॅरिफ मुक्त ठेवलं गेलं असलं तरी भविष्यात यावरही शुल्क लागू होण्याची शक्यता आहे. अमेरिका हा भारतीय औषधांचा मोठा ग्राहक असल्यानं हा धोका कायम आहे.
IT सेवा. IT सेवा क्षेत्रावर संभाव्य शुल्क लागू होऊ शकतं, ज्यामुळे भारतीय कंपन्यांना महसुलात घट जाणवेल. TCS, Infosys सारख्या कंपन्यांना याचा फटका बसू शकतो. या बदलाचा एकूणच भारतावर नेमका काय परिणाम होईल जाणून घेऊयात. त्यामध्ये आर्थिक परिणाम म्हणजे भारतीय निर्यातीत घट होण्याची शक्यता आहे, कारण 26% शुल्कामुळे भारतीय उत्पादनं महाग होतील. GDP वाढीवर नकारात्मक परिणाम होईल. काही अंदाजानुसार GDP वाढीचा दर 40 ते 70 बेसिस पॉइंट्स न कमी होऊ शकतो. दुसरं म्हणजे व्यापार करांवरील परिणाम. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार करारावर अनिश्चितता निर्माण झाली आहे. भारतानं 23 अब्ज डॉलर्स किमतीच्या अमेरिकन आयातीवरील शुल्क कमी करण्याचा विचार केलाय, परंतु अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. तिसरं म्हणजे शेअर बाजारवर परिणाम. टेरिफ घोषणेनंतर भारतीय शेअर बाजारात अस्थिरता दिसून आली असून सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण झाली आहे. भारतीय वाणिज्य मंत्रालयानं या नव्या टेरिफचा अभ्यास सुरू केला असून अमेरिकेशी चर्चा करून व्यापारातील ताण कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. काही विशिष्ट क्षेत्रांमध्ये आयात शुल्क कमी करण्याचा विचार सुरू आहे, ज्यामुळे द्विपक्षीय संबंध सुधारता येतील. अमेरिकेच्या या बदलाचा जागतिक व्यापारावरही परिणाम होणार आहे. आशियाई देशांवरील प्रभाव, ज्यामध्ये चीन 34%, व्हिएतनाम 46%, बांगलादेश 37% यासारख्या देशांवर अधिक दरानं टेरिफ लादण्यात आला आहे, ज्यामुळे भारतासाठी काही प्रमाणात संधी निर्माण होऊ शकते. मात्र भारतीय उत्पादकांनी जागतिक दर्जाचं उत्पादन करणं गरजेचं असणार आहे. उच्च आयात शुल्कामुळे जागतिक व्यापार मंदावण्याची शक्यता असून याचा अप्रत्यक्ष फटका भारताला देखील बसू शकतो. या टेरिफचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत ते आपण समजून घेऊयात. फायदा म्हणजे अमेरिकेतील उत्पादनांना प्रोत्साहन मिळेल, तर तोटा म्हणजे भारतीय निर्यातीत घट होईल. फायदा म्हणजे काही क्षेत्रांना सूट मिळेल, जसं की औषध निर्मिती, तर तोटा म्हणजे GDP वाढीचा दर कमी होण्याची शक्यता आहे. फायदा म्हणजे चीन सारख्या देशांशी स्पर्धा कमी होईल, तर तोटा म्हणजे शेअर बाजारातील अस्थिरता. अमेरिकन टेरिफचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे ते आपण समजून घेऊयात. डाळिंब, केळी, द्राक्ष या फळांच्या उत्पादनांसाठी महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. डाळिंब आणि द्राक्ष यासारख्या फळांची अमेरिका ही महत्वाची बाजारपेठ आहे. वाढीव शुल्कामुळे ही उत्पादनं महाग होऊन स्पर्धात्मकता कमी होईल. महाराष्ट्रातील प्रक्रिया केलेल्या अन्न उत्पादनांचा जसं की साखर आणि कोको मोठा हिस्सा अमेरिकेला निर्यात होतो. साखरेवर 24.99% टेरिफ गॅप असल्यानं या क्षेत्राला मोठा फटका बसू शकतो. अमेरिकन कृषी उत्पादनं भारतीय बाजारपेठेत स्वस्त दरानं येऊ लागल्यास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवरही मोठ्या स्पर्धेला सामोरं जावं लागेल.
भारत सरकारनं जर अमेरिकन दबावाखाली आयात शुल्क कमी केलं तर स्वस्त अमेरिकन उत्पादनं भारतीय बाजारपेठेत येऊन स्थानिक शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर परिणाम करतील. निर्यात घटल्यामुळे शेतीशी संबंधित उद्योगांमध्ये बेरोजगारी वाढेल. प्रक्रिया उद्योग आणि वाहतूक क्षेत्रावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मत्स्य व्यवसाय हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा व्यवसाय आहे. विशेषतः कोळंबी निर्यातीत अमेरिका हा मोठा ग्राहक आहे. 40% कोळंबी निर्यात अमेरिकेला होते, परंतु नवीन टेरिफमुळे ही निर्यात कमी होण्याची शक्यता आहे. दूध, लोणी, तूप यासारख्या दुग्धजन्य पदार्थांवर 38.23% टेरिफ गॅप आहे, ज्यामुळे हे उत्पादन अमेरिकन बाजारात महाग होईल आणि त्याचा मागणीवर नकारात्मक परिणाम होईल. महाराष्ट्रातून निर्यात होणाऱ्या धान्य, भाजीपाला आणि मसाले यांच्यावरही परिणाम होणार आहे. सध्या या वस्तूंवर 5.72% टेरिफ गॅप असून त्यांचे दर वाढल्यानं मागणी कमी होईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट येईल. वाढीव टेरिफमुळे निर्यात घटल्यानं शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होईल. स्थानिक बाजारपेठेत अमेरिकन उत्पादनं स्वस्त मिळाल्यास भारतीय शेतमालाचे दर घसरतील. उत्पन्न घटल्यानं शेतकऱ्यांना कर्ज फेडणं कठीण होईल, ज्यामुळे कर्जबाजारीपणा वाढण्याची शक्यता आहे. भारत सरकारनं काही निवडक अमेरिकी कृषी उत्पादनांवरील आयात शुल्क कमी करण्याचा विचार केलाय, परंतु संपूर्ण कपात करण्यास नकार दिलाय. सरकारनं अन्न सुरक्षा आणि शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन संरक्षणात्मक धोरणं आखली आहेत. आता पुढे नेमकं काय करायचं? तर नवीन बाजारपेठांचा शोध. अमेरिका वगळता इतर देशांमध्ये निर्यात वाढवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आशियाई आणि आफ्रिकी देशांमध्ये नव्या व्यापार करारांची स्थापना करावी लागेल. कृषी क्षेत्रातील सुधारणा. उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. साठवणूक सुविधा सुधारून अन्नधान्याची नासाडी टाळावी. सरकारी मदत. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना राबवावी. निर्यातदारांना सबसिडी देऊन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्पर्धात्मकता टिकवावी. थोडक्यात, डोनाल्ड ट्रम्प यांचं प्रतिकारात्मक शुल्क धोरण हे भारतासाठी आव्हानात्मक ठरलं आहे. काही क्षेत्रांना संधी मिळत असली तरी एकूणच भारतीय अर्थव्यवस्थेला याचा नकारात्मक फटका बसण्याची शक्यता अधिक आहे. महाराष्ट्रातील शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. फळं, मत्स्य व्यवसाय, दुग्ध व्यवसाय यासारख्या क्षेत्रांना मोठा फटका बसणार असून स्थानिक बाजारपेठेतील स्पर्धाही वाढेल. त्यामुळे भारत सरकारनं त्वरित पावलं उचलून शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी ठोस उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. यावर तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.